चालू आहे आजचे तीनशे सव्वा तीनशे खाली हो राहिले का त्या भावात?
तीनशे सव्वा तीनशे रुपये.
जे भाव चालू आहे ते सांगा.
ढाई रुपये खाली हो रहा है.
म्हणजे डायरेक्ट पन्नास रुपये तोडून टाकले.
पचास रुपये कम करने वाला आदमी है.
डायरेक्ट डायरेक्ट पन्नास रुपये कमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकडे आपल्या फार्मासिटी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार आणि दुपारचे जवळपास तीन वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये बाजारभाव बघण्यासाठी टोमॅटोचा. मित्रांनो, सरासरी वीस किलोसाठी आजचा काय बाजारभाव चालू आहे आपण जाऊन बघूच मंडीमध्ये. तत्पूर्वी जर चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आवक आवकेचा विचार करता जवळपास दोन लाईन इतक्या झाल्या आवक आणि मालाला आज उठाव पण वाटतोय. बघू मंडीत जाऊन आज काय चालू आहे सरासरी. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघूया सरासरी काय चालू आहे. काय हो माहिती आहे का?
तीनशे अकरा.
तीनशे अकरा एकवीस. कुठला माल आहे?
रायपूर बाडाला.
रायपूर बडाणा. ठीक आहे, चालेल. काय हो मागितलं भाऊ? दोनशे ऐंशी. कुठला आहे माल? रायपूर. दोनशे ऐंशी रुपये मीडियम. शेटजी, काय चालू आहे आजचे? काय चालू आहे आज?
उलटी देखली उलटी.
मीडियम आहे का?
मीडियम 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 पंधरा झाड आहे मीडियम जुना माल.
काय भाव चालेल मीडियम?
मीडियम चालेल दीडशे पावणे दोनशे.
कुठले काका माल? रेडगाव.
दीडशे पावणे दोनशे दीडशे मागितलं ना त्यांचा माल जे ते मग काला मारे त्यांना त्यांना काला मारे खाव.
अरे मैं तो अभी उतरा हूँ यार.
काय हो मागितलं भाऊ आज? काय हो मागितलं?
अभी नहीं चालू है.
मागू राहिले तीनशे सव्वा तीनशे.
कुठला आहे माल? काय अपेक्षा किती जायला पाहिजे? अपेक्षा किती?
साडेतीनशे.
ठीक आहे, तिथे जाऊन म्हणजे परत दोन वीस तीस हा.
रुपये तर कमी होणार. साडेतीनशेची अपेक्षा.
ती पॉलिसीच होऊन जाईल दररोज. चालेल चालेल. काय हो मागितलं काका?
मुलाखत सांगतो आम्ही.
काय हो मागितलं?
मागितलंच नाही.
काय चालू आहे मंडी? काय चालू आहे आजचे?
तीनशे सव्वा तीनशे रुपये.
तीनशे सव्वा तीनशे खाली हो राहिले का त्या भावात?
जे भाव चालू आहे ते सांगा.
ढाई रुपये खाली हो रहा है.
म्हणजे डायरेक्ट पन्नास रुपये तोडून टाकले.
पचास रुपये कम करने वाला आदमी है.
डायरेक्ट डायरेक्ट पन्नास रुपये कमी. कुठला माल आहे? काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
हजार
पण जात नाही आहे. ठीक आहे, चालेल.
दररोज व्हिडिओ दररोज व्हिडिओ.
काय हो मागितलं?
साडेतीनशे.
साडेतीनशे. कुठला माल आहे? सावर. किती खोडा आहे? खोडा किती आहे साधारण?
तिसरा.
तिसरा नवीन माल आहे मग.
नवीन माल.
ठीक आहे, चालेल.
काय रेट काय आजचे?
टमाटे आणले चारशे पर्यंत आहे ना.
आजचे रेट चारशे रुपये. बांगला मग लोकल जाऊ राहील, खाली हो राहील का?
नाही, लोकल. काय माहिती आता, तिथं गेल्यावरच कळेल.
चारशे मागितलं का आपलं?
हा, मागू राहिले.
ठीक आहे, चालेल चालेल.
सर, जय हिंद सर.
जय हिंद. क्या मंडी चालू है सर आज?
मंडी की तेजी है ना मंडी में भाई.
कितनी?
तीन सौ.
तीन सौ तक चालू है लोकल?
लोकल लोकल लोकल.
जा रहा है, खाली हो रहा है क्या तीन सौ?
जा रहे हैं गाड़ी गाड़ी वो देखो जा रहे हैं.
हाँ वही. ठीक है, चले.
मार्केट वाढलं थोडं ना.
तीस चाळीस रुपये.
हा, थोडंफार वाढलं.
ठीक. काय हो माहिती आहे भाऊ आज?
आज मागितलं ना दोनशे सत्तर.
दोनशे सत्तर रुपये. कुठला माल आहे? कानमंडळे.
बाहेर गेले का दोन नंबर गाडी इकडे कशी काय आली?
हो ठक्कर साहेब, काय चालू आहे आजची मंडी काय?
नाही, आमचं आमचं झाले, आमचं झालं बा.
झालं का? नाही नाही, मंडी काय चालू आहे बा?
मंडी काय चालू आहे मंडी? मंडी तीन रुपये.
तीनशे रुपये चालू आहे का?
मंडी मंडी तीनशे रुपये.
कुठला माल आहे?
पाकिस्तान.
चिंचखेड.
थोडं पुढे आणा. किती काय भावाने दिला काय नाही सांगून द्या त्यांना.
काय भाव मागितलं आज?
तीनशे अडीचशे.
अडीचशे तीनशे पर्यंत मागतो. अडीचशे तीनशे. काय अपेक्षा किती जायला पाहिजे? सव्वा तीनशे. काय खरे चालू आहे का नाही? काय भाव मागितलं भाऊ? अडीचशे रुपये. कुठला माल आहे? उगाव. काय भाव दिला भाऊ? काय भाव दिला?
साडेतीनशे.
तीनशे एक्कावन्न रुपये. एक्सपोर्ट आहे का?
लोकल लोकल गुवाहाटी गुवाहाटी.
लोकल गुवाहाटीसाठी का? कुठला माल आहे? चोपूळ. घेऊन टाक म्हणा. शेतकरी आहे ना? ठीक आहे, चालेल चालेल.
लोकल माल का तो लोकल.
क्या चालू है सेठ जी, मंडी क्या चालू है आज की? मंडी क्या है?
तीन सौ से लेकर चार सौ रुपये तक.
कुठला माल भाऊ?
लोखंडेवाडी.
हे सव काय भाव मागितलं? सव आहे का? नाही,
नाही नाही, एक चौऱ्याहत्तर.
एकवीस चौऱ्याहत्तर आहे. काय भाव मागितलं?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. ठीक. काय भाव मागितलं भाऊ आज? काय भाव मागितलं? दोनशे एकाहत्तर. कुठला माल आहे?
हा, मात्रवाडी.
मातेरवाडी. अरे मन सुपर.
अरे मान, अरे मान. गाडी पे
काय भाव मागितलं काका आज? काय भाव मागितलं?
चारशे रुपये गेला. चारशे.
चारशे माहिती.
चारशे रुपये. एक्सपोर्टला? एक्सपोर्ट
झाल्या खाली करू पण चारशे रुपयाने खाली करू फक्त बस.
हा ना. कुठला माल आहे? खडक सुके ना. ठीक आहे, चला.
नाव सांगा ना यार, तो चार दाखवून त्याच्यात.
घेतला ना, घेतला ना.
आम्ही आय ग्रुपला येतो बरोबर आहे.
काय चालू आहे मंडी सेट आजची? डीएम
आहे तीनशे साडेतीनशे चारशे पर्यंत आहे.
कुठला माल आहे भाऊ?
एक्सपोर्ट एक्सपोर्ट चारशे.
लक्ष्मीनगर. काय काय मागितलं आज आपलं?
तीनशे एकाहत्तर.
तीनशे एकाहत्तर रुपये.
बोला काय नाही, एक कुठं बाजार आहे एवढी.
तुम्ही तर आता चक्क बोलले चारशे पर्यंत आहे.
हो, एक्सपोर्ट चारशे चालू आहे ना.
एक्सपोर्ट चारशे. लोकल लोकल आहे का आपलं?
लोकल लोकल तीनशे, गुवाहाटी साडेतीनशे.
तीनशे एकाहत्तरची पावती आहे.
तीनशे एक्कावन्न.
एकाहत्तर डीएमची पावती कोण दिली?
हा, आम्हाला तेच म्हणायचं.
माझीच पावती.
मग आता हे बरं, आता तुम्ही
जा ना, बरोबर लिहिले मग जा.
<laughs> होईल का खाली? होईल त्या भावात?
त्यात खळ्या जाऊन मी कमी करते त्या भावात कायच खाली होते.
शाहू काय भाव माहितले हो? शाहू
चारशे देऊन.
काय भाव चालू आहे भाऊ आज मंडी काय?
मार्केट अडीचशे ते साडेचारशे.
अडीचशे साडेचारशे. एक्सपोर्ट चालू आहे का? ठीक. आपलं कोणतं लोकल आहे का एक्सपोर्ट?
मला
नाही नाही, आपलं काम कोणतं? यस सर दोन्ही पण आहे का?
दोन्ही.
काय आपलं काय नाही, मोकळं मराठी माणूस चिडला. टेन्शन घेऊ नका जरा. कुठले आहे तुम्ही?
कुठला माल आहे भाऊ?
देवगाव पचकेश्वर. मग रुई रुई धारणगाव.
देवगाव मुख्य.
जरा जाऊ दे.
तीनशे एक्कावन्न रुपये.
शिरवण वाकड.
काय होतं तुला भाऊ?
तीनशे एक्केचाळीस मागितलं.
तीनशे एक्केचाळीस म्हणजे जवळ तीनशे एकवीसच्या अकराच्या पास खाली होईल बा. कुठला माल आहे?
पिंपळगाव.
पिंपळगाव. मग मित्रांनो, ही सरासरीची मंडी जवळपास अडीचशे रुपयापासून तर चारशे रुपयापर्यंत मंडी मागताय. जवळपास तीनशे रुपये लोकल सरासरी चालू आहे आता व्यवहार. तुम्ही बघू शकता आत्ताची मंडी आणि गर्दी उठावी मालाला. आज बऱ्यापैकी मार्केट आज सुधारले, आज दिसतंय मार्केटमध्ये. काय हो दिलं? दोनशे एकाहत्तर. कुठला माल आहे? शिंदेबाळ. शाहू आहे मित्रांनो. काय भाव मागितली शाहू? तीनशे रुपये मागू राहिले का? किती कुठं आहे?
किती जात?
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज? जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल. दिला का काका?
बोलो. एकशे दोन.
काय हो माहिती आहे काका आज?
आज मागितलं ना दोनशे एक्कावन्न.
दोनशे अकाउंट रुपये. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
साडेतीन झालं.
साडेतीनशे रुपये पाहिजे. कुठला माल आहे?
शेलू.
व्हरायटी कोणती?
अरे बोलो सेठ, बोलो ना.
अरे मान. युट्यूबला आहे ना?
डायरेक्ट पलटी अपना लोकल काम है, लोकल का काम है, डायरेक्ट पलटी हो गया, एक रुपये भी कम नहीं होगा.
युट्यूबला.
एक रुपये कम नहीं, माल अच्छा है, ऐसे हिसाब से लगा.
आज जवळपास मित्रांनो पन्नास रुपयांनी मार्केट वाढले असं आपल्याला मंडीतून दिसतंय. सरासरी ज्या पावत्या काल दीडशे ते दोनशे रुपयेपर्यंत द्यायचे, त्या अडीचशे ते तीनशे रुपयेपर्यंत देत आहे असं आजचं सरासरी मार्केट आहे मित्रांनो. मालाला उठाव पण चांगला आहे आज. साऊ आहे सुपर.
दिला का हो?
नाही अजून.
काय हो मागितलं आज? एस जी तीनशे एकवीस रुपये. एक्सपोर्ट का गुवाहाटी?
गुवाहाटी.
गुवाहाटी. कुठला माल आहे? कोपरगाव. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे? तीनशे परत खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चालेल. दिला का भाऊ? कुठला माल आहे? हा, काय हो मागितलं? साडेतीनशे रुपये. अशा प्रकारे मित्रांनो, जवळपास सव्वा तीन ते साडेतीनचं टायमिंग आहे. तर अं, मित्रांनो, मंडीचा जर बघितलं विचार करता तीनशे रुपयेपर्यंत सरासरी लोकल आणि जवळपासच्या चारशे रुपयेपर्यंत गुवाहाटी एक्सपोर्टच्या पावते देते. अशी आजची सरासरी मंडी. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.